इन्फेक्शन म्हणजे इतकं खतरनाक असतं ना, अक्षरशः ना मी वैतागली आहे कपडे धुवू धुवू. मी दोघांनी बसून हा पूर्ण म्हणजे पूर्ण आम्ही कुठं गेलो, आम्ही काय केलं, कसं झालं आणि कसा हा आजार झाला ह्या विचारावर बसून तेव्हा कुठं आम्हाला ही गोष्ट माहिती पडली की कसं ही गोष्ट मी ॲक्सेप्ट करते का. तर डॉक्टर काय बोलले की तुमच्या मुलामुळं तुम्हाला काहीच झालेलं नाही आहे. हा जो आजार आहे, आम्हाला कोणता आजार झाला आहे, प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की हा व्हिडिओ ज्यांचे पण लहान मुलं असतील ना त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. असं पॉयझन आहे आणि डॉक्टरांनी बघितलं ना तर बोलले हे तुम्हाला फार रिस्की आहे, तुम्ही एकदम काळजी. तिचे हात मी असे ठेवले वरती, तिला म्हणलं अजिबात टच नाही करायचं. हा आजार कोणता आहे? हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की आमच्यासोबत असं असं झालं आहे आणि मी दाखवलं पण तुम्हाला. आणि ना ह्याच्यामध्ये ना सगळी चुकी माझी आहे, माझ्याकडनं चुकी झाली आहे आणि ती सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि आज जे मी काही सांगणार आहे ना या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर काही माहिती होईल की हो असं पण होऊ शकतं आपण जर अशी जर काळजी घेतली नाही तर. तर अक्षरशः जे पण झालं आहे ना ते सगळी चुकी माझ्यामुळे झालेली आहे आणि मी ही गोष्ट मी ॲक्सेप्ट करते. कारण की ना मी डॉक्टरांशी जेव्हा बोलले ना तर डॉक्टर काय बोलले की तुमच्या मुलामुळं तुम्हाला काहीच झालेलं नाही आहे, ठीक आहे. आणि हा जो आजार आहे, आम्हाला कोणता आजार झाला आहे, प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की फंगल इन्फेक्शन आहे, खरूज आहे, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. तर आम्हाला दोघींना काय झालं आहे ना हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ ज्यांचे पण लहान मुलं असतील ना त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, ठीक आहे. आणि ना काल रात्री आम्ही जेव्हा हॉस्पिटलमधून आलो ना तर डॉक्टरांनी आम्हाला एक क्रीम दिली आहे, ती 7 दिवसाला लावायची आहे आणि ती पूर्ण बॉडीला एकाला लावायची आहे. पण डॉक्टर काय बोलले की ही क्रीम अक्षरशः पॉयझन आहे. आणि डॉक्टरांनी बघितलं ना लाडू तोंडामध्ये अंगठे घालती तर डॉक्टर बोलले हे तुम्हाला फार रिस्की आहे, तुम्ही एकदम काळजीपूर्वक तुमच्या मुलीला लावा असं बोलले. तर म्हटलं नाही डॉक्टर मी काळजी घेईन आणि आंघोळ वगैरे करून स्वच्छ मग तिला झोपताना लावा. तर मी तिला रात्री लाडूला आंघोळ घातली, पूर्ण बॉडीला एक क्रीम पूर्ण लावायची बोलले डॉक्टर. तर पूर्ण बॉडीला मी तिला ती क्रीम लावली आणि तिचे हात मी असे ठेवले वरती, तिला म्हणलं अजिबात टच नाही करायचं कुठेच बॉडीला. पण तरी पण कुठं मन लागतंय, कुठं खाजवलं आणि तेच तोंडामध्ये घातलं, हे सगळं मला रात्रभर तेच टेन्शन. ती पूर्णपैकी झोपेपर्यंत मी तिचे सारखे वाईप्स घ्यायची आणि तिचा तो अंगठा पुसायची. असं मी पहाटे 4 वाजेपर्यंत केलं. इतकं ना मला मला स्वतःला बरं नाही आहे आणि त्यामध्ये मला माझ्यापेक्षा ना मला मला माझ्या मुलीची काळजी घेणं जास्त गरजेचं होतं, कारण की ती लहान आहे आणि भीती वाटते ना. ती गोष्ट आता सगळ्यात पहिले ना मला डॉक्टर काय बोलले की ती जी क्रीम लावली का तुम्ही सकाळी सकाळी लाडूला असं सुसुम पाणीमध्ये, कोमट पाण्यामध्ये स्वच्छ त्यांनी एक साबण दिला आहे, आंघोळ घाला. तर सगळ्यात पहिले मी लाडूला आंघोळ घालते, तिला उठवते, ती अजूनही झोपली आहे, तिला मी उठवते आणि मग तुमच्याशी मी बोलते. तर चला मग.
तुम्ही ते मला तर
अरे वा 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 वा.
मेरा तो हाथ ही नहीं डाला.
ओ, हाथ नहीं निकल रहा है? क्या करना है हाथ निकाल के?
सकल बनना है.
अरे, जय महाराष्ट्र बोलायचं. थांब थांब थांब, मी काढते. थांब थांब, इकडे ये. थांब, मी काढते तुझा हात. थांब. जय महाराष्ट्र बोलायचं.
हाँ.
बरं, थांब.
शुभ सकाळ की तुम्ही ते मला आता.
<laughs>
ये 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 ये.
तर आता लाडूची आंघोळ झाली आहे आणि सगळ्यात पहिले मी बेडशीट चेंज करते, कारण की डॉक्टरांनी सांगितलं आहे रोज बेडशीट चेंज करायची आणि गरम पाण्यात टाकायची. तो लाडूला आवरला आहे. हे बघा. लाडो, तू ना वरती बस तिथे, ठीक आहे? तोपर्यंत ना मी बेडशीट चेंज करते, तू वरती बस.
Thank you mamma.
ठीक आहे बेटा. बसली बघा. काय करू बाळा? मला म्हणती, मम्मी, मी अशी बसली, माझा व्हिडिओ बनव ना. बरं, कशी दिसते बघा ही बघा. <laughs> ते आपण फोटो काढतो ना पोज देऊन. <laughs> लाड, अगं कुठून येतात गं तुझ्या अंगात हे सगळे नखरे? हा. <laughs>
अरे अरे, तो को पकड़ तो आ गया तो के पास केली लगा छुई तो बाबा ओए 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 ओए.
तुम्हाला माहिती आहे ही कुठलं गाणं म्हणती? थांबा, मी सांगते. आज मंगलवार है, चूहे को बुखार है. आज मंगलवार है, चूहे को बुखार है. चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, उई चुहा बोला उई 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 <laughs> चुई उई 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 उई. <laughs> मम्मी ओरडल्यावर मग तू रडत बसते. हा, जरा करू दे की मला काम. एक तर मला कंटाळा आलाय करू करू, नको नको झाले मला हे. या बेडशीट बदलू बदलू मला वैताग आला, नको नको झालाय जीव. टाकता नाही येत बाळा मला ते, सरक ना. तिला ना इतकी ओरडली ना बेडशीट टाकताना, ती मला काय बोलती बघा. काय बाळा?
मम्मी, मैं आपका कृष्णा हूँ.
क्या है?
कृष्णा.
हाँ, आप कृष्णा हो. <laughs> अगं बाई.
मम्मी.
हाँ, काय?
मैं आपका लाल, मैं आपको ऐसे कर रही हूँ.
कृष्णा असं करतो, आशीर्वाद देते मला. <laughs> काय देते आशीर्वाद?
हाँ.
<laughs> सगळ्यांना आशीर्वाद दे, सगळ्यांना असं कर, सगळ्यांना आशीर्वाद दे. कृष्णाचा आशीर्वाद घ्या, कृष्णाचा आशीर्वाद. कृष्ण भगवान की जय हो. बस का?
नहीं.
आता काय करू? आता काय करू? बस की आता केस उचकटले सगळे भगवानजी, हे केस निघाले सगळे माझे. थोडा चांगला आशीर्वाद द्या. क्या हुआ?
मम्मी वाली उल्लू बनाया.
<laughs> उल्लू नहीं बनाया मैंने, किसी को नहीं उल्लू बनाया. <laughs> तर हे बघा, झाली आहे बेडशीट टाकून. बेडशीटचं कसं असतं ना, कोणा कोण एकदम आहे ना टाईट असं पॅक टाकावं लागतात सगळीकडनं, नाहीतर ही पोरगी अशी आहे ना, उड्या मारून मारून लगेच काढती. सगळी कामं झाली आहे, लाडूला औषध पण दिलं आहे, लाडू आता आराम करतीये. तर आता मी तुम्हाला सांगते की आम्हाला कुठला आजार झाला होता आणि तो कसा झाला होता. तर ॲक्च्युली काय झालं ना की साहिलचेच पप्पा आले बाई. माझ्या तोंडामध्ये साहिलचे पप्पा येतात नेहमी. लाडूचे पप्पा इथे नव्हते, ते तिकडं होते. आणि त्या टायमिंगमध्ये काय झालं ना, बाहेर काय व्हायचं, ऊन नव्हतं, कमी यायचं, ऊन यायचं, पाऊस व्हायचा, ऊन यायचं, असं ना वातावरण थोडंसं हे झालं होतं. आणि त्याच्यामध्ये मी ही सुसू करायला, हिला मी डायपर आता कमी लावते ना, आणि मोठी झाली म्हटलं काय डायपर लावायचं सारखं सारखं, त्याच्यामुळे डायपर मी तिला फक्त झोपताना लावते. पण मग दिवसभर दूध पाजलं, जेवण आहे, पाणी आहे, सगळं काय तिला मी खाऊ घालतेच दिवसभर. मग त्याच्यामुळं काय तिला सुसू आली वगैरे तर सुसू सारखी सारखी जाते सुसू करायला ती. तर सुसू करायला गेली ना, मग कसं होतं ना, मी तिला ना पूर्ण कमरेच्या खाली धुवून काढते. ती प्रत्येक वेळेस सुसू करायला गेली का तिला मी कमरेच्या खाली प्रत्येक वेळेस धुते. ती मला सवय लागली. माझं मन आहे ना मानत नाही, मला असं वाटतं लहान आहे, कुठंतरी पायाला काही इन्फेक्शन वगैरे होईल, म्हणून मी काय करायची, तिला प्रत्येक वेळेस मला वॉश करायची. ठीक आहे. तर तिच्या पायामध्ये होते काय, पायातल्या पट्ट्या तुम्ही बघितलं असेल लाडूच्या पायामध्ये, आणि आत्ता नाही आहे. तर काय झालं माहिती आहे का, ते ज्या पायातल्या पट्ट्या आहे ना त्याच्या खाली ते ओलं राहायचं. ठीक आहे, ते ओलं राहिल्याने आणि नेहमीच असं रोज रोज धुवायची तिला, आपलं नॉर्मल नॉर्मल मी वरच्यावर पुसायचं, आणि ते एवढं काही माझं लक्ष गेलं नाही की पायातल्या पट्ट्या वगैरे तिथला पाय तिथं जसं त्या भागीतला गोल गोल आपण ते स्वच्छ करावा तिथला. तर त्याच्यामुळे त्या तेवढ्या भागामध्ये ना पुरळ यायला सुरुवात झाली पायातल्या पट्ट्याच्या खाली, आणि तिथंच तिला ते इन्फेक्शन सुरू झालेलं आहे. आणि तर हे बघा, हे इथून सुरू झालेलं आहे, इथून हे बघा पूर्ण पायातली जी पट्टी असते ना इथे, हां तर बघितली का, ती सुरुवात आहे ना तिथून सुरू झाली, पायातल्या पट्टीपासून. ते ओलं राहायची आणि ते थोडंसं जाड पट्ट्या आहे आणि त्या ओल्या राहून राहून त्याच्या खाली पाणी राहिल्यामुळं तो तिला तो आजार झाला. आणि ह्या आजार आहे ना हा याला स्कॅबीज असं म्हणतात. स्कॅबीज यूट्यूबला पण तुम्ही टाकलं तर तुम्हाला माहिती पडेल, स्कॅबीज म्हणतात. आणि हे ना हे कसं असतं माहिती आहे का, हे तुम्हाला दिवसभर इचिंग नाही होणार. ह्याची इचिंग कधी सुरू होती? रात्री सुरू होती. रात्रीचंच आम्हाला खाजवायला सुरू होतं 7-8च्या नंतर. इतकी खाज येते ना, असं वाटतं खाजवतच राहावं. <laughs> इतकं त्रास होता आम्हाला रात्रीचं. आणि ते आहे पण याच्यावर यूट्यूबला की हे ना रात्रीचं रात का खुजली, ह्याला काय म्हणतात, रात का खुजली म्हणजे स्कॅबीज म्हणतात ह्या आजाराला. काय नवीन नवीन प्रकार असतात आणि कसे होऊन बसतात माणसाच्या न कळत आणि लक्षातसुद्धा येत नाही की अशा पण काही बारीक गोष्टी होऊ शकतात. तर आम्ही बारकाईने ह्या गोष्टीचा लाडूच्या पप्पांनी मी बसून आम्ही विचार केला की आम्ही कुठे गेलतो, कधी झालं. मग हे मला म्हटलं आपण पिक्चरला गेलतो त्या दिवशी, तिथं तर नसन झालं ना. म्हटलं नाही, पिक्चरला जाण्याच्या आधीपासून लाडू पायाला खाजवती. मग म्हटलं हो, मग थिएटरमध्ये गेल्यामुळं नाही झालं. मग आम्ही खूप बारकाईने विचार केला दोघांनी बसून की हे कसं झालं, कोणाला आपण भेटलो, काय केलं, कसं. तर मग त्याच्यातनं मग माझ्या लक्षात आलं, कारण आम्ही डॉक्टरला भेटलो ना, डॉक्टर बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हो तिला मी काय करायची. आणि इकडंच मी तिला काय केलं ना, डायपर बंद केलं घालायचं दुपारचं, नाही तर तिला मी दुपारी पण एक डायपर लावायची, त्याच्यामुळे सुसू वगैरे करायचं तिचं काही बाथरूममध्ये जायचा विषयच नव्हता. तर मी इकडं डायपर बंद केल्यामुळे तिला सू आली का प्रत्येक वेळेस बाथरूममध्ये घेऊन जायची मी, आणि प्रत्येक वेळेस तिला कमरेखाली मी धुवून काढायची. तर असं म्हणजे विचारही नव्हता केला मी की असं काही होईल. तरी म्हणून मी तुम्हाला माझा हा सगळ्या गोष्टी सांगण्याचा उद्देश असाच आहे की कुणाचंही लहान बाळ असेल तर आपण पायातल्या पट्ट्या वगैरे घालतोच. तर आणि दुसरी एक गोष्ट सांगते तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये असेल ना तर हा एवढा काही प्रॉब्लेम होत नाही, कारण की मी माझ्या आईकडे होती, तिच्या पायामध्ये कंटिन्यू पायातले होते, पण असं कधी काही प्रॉब्लेम झाला नाही. इकडं कसं वातावरण पण दमट आहे ना, त्याच्यामुळं चिकचिक चिकचिक होतं सारखं एका रूममध्ये, हे सगळे प्रॉब्लेम होतात. तर ठीक आहे म्हटलं तर तुमच्याशी ही एक गोष्ट शेअर करावा म्हणून. देव करो एखादा हात तुटला ना तो बरा होतो, पण हे इन्फेक्शन म्हणजे इतकं खतरनाक असतं ना, अक्षरशः ना मी वैतागली आहे कपडे धुवू धुवू आणि आवरू आवरू. तुम्हाला ना मी सगळं दाखवते माझ्या घरातलं, तुम्ही बघा किती कपडे मी धुतलेले आहे बाहेर आणि कसे कपडे वाळत आहे. आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे की बाहेर पाऊस पडतोय नेमकी, अजिबात कपडे वाळायला जागा नाही आहे. आणि मला डेली ही चादर चेंज करायची, डेली हे कपडे गरम पाण्यामध्ये टाकायचे, किती माणूस करणार टॉवेल गरम पाण्यामध्ये प्रत्येक वेळेस, म्हणजे हे खूप मोठं काम मला वाढलेलं आहे. आणि याचा मला इतका त्रास होतोय ना, खरं सांगते भयंकर त्रास होतोय. थोडं मोठं थोडं मोठं राहतच ना धुवायचं, आणि कपडे वाळत नाही, त्यामुळे तर आणखीनच टेन्शन झालं आहे मला.
मावशींना पाठवले मी वरती कपडे घेऊन, सगळे वाळत टाकून या म्हटलं. मावशी टाकून आल्या आणि भरा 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 पाऊस आला. परत पळत पळत गेले आणि कपडे घेऊन आलो आम्ही वरतून. काय सांगायचं, नेमकी असा आजार झाला आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या परत समोर आल्या. म्हणजे पावसाला पण आत्ताच यायचं होतं. तर हे बघा इकडे सगळी मी रात्री सगळी कपडे गरम पाण्याने हे सगळे धुवून ठेवली. हे बघा वाळायलाच जागा नाही तर काय करणार आता. आणि कसं मी बेडशीट चेंज करू सारखे सारखे सांगा. वरती टेरेसवर पाठवलं तर मावशींना, तिने टाकलं आणि परत घेऊन आली एक तासाने. कारण इकडे मी बनवत आहे अख्खा मसूर. भाजीलाच काय नाही म्हटलं तर आज अख्खा मसूर बनवूया. थोडंसं पाण्यात भिजत टाकले, मग 2 शिट्ट्या घेतल्या आणि आता त्याला फ्राय करून मी हे टाकते. कसं आहे ना, आम्हाला वांग नाही खायचं, गवार नाही खायची, गवार तिकडे भेटत नाही, गवार नाही खायची, नॉनव्हेज खायचं नाही. तसंही आम्ही आता ते पितृपक्ष चालू आहे ना, तर नॉनव्हेज खात नाही. आता हे बघा बनवती हे अख्खा मसूर. चला आता ना मी ना अख्खा मसूरला कांदा फ्राय करतीये. हसू येतं का नाही? हो, माझ्या कालच्या व्हिडिओला एका ताईने कमेंट केली आहे की ताई 2 किलो कांदे 120 का 160 असं काहीतरी त्यांनी ते कांदे घेतले आहे विकत. आणि मला त्यांनी कमेंट केली आहे की ताई तुमच्या <laughs> कढीमुळं कांदे खूप महाग झाले. <laughs> अहो ताई असं काही नाही आहे. मला कांदे जेव्हा कापत होते ना, मला सगळं तुमच्या आठवण आली, मला हसू यायला लागलं म्हणून तुमच्या. <laughs> तर हे बघा बनवलं आहे मी इकडे अख्खा मसूर. हा लाल तुम्हाला दिसणार नाही कारण की आम्ही जास्त मसाले खाणार नाही आहे ना, त्याच्यामुळे 2 हिरव्या मिरच्या वाटून टाकल्या आहे मी याला. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर करा, ठीक आहे. तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
शेअर करा आणि धबाधब शेअर करा.
<laughs> चला मग बाय. व्हिडिओ को
एक एक करा. बाय.
मग तो मला म्हणते तू नको बोलू मी बोलते म्हणून तोंड दाबती. चला मग व्हिडिओ को लाईक करेल, तू बोल मग.
किती
अगं बाय बाय बोल ना आता, तुझी तिथली राहू दे, तिथली उद्या उडव, उद्या उद्या तिथली उडव. <laughs> आता बाय बोल, बाय बाय.
बाय
हे असं बोलतात का, त्यांना राग येईन ना सगळ्यांना. बाय बोल, बाय.
बाय.
चला
चला.
चला मग.